नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी अनिता गरड आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व आंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी आंगणवाडी सेविका भगिनींनो, मुंबईमध्ये नुकतीच महिला व बालकल्याण मंत्री माननीय आदितीजी तटकरे मॅडम व आपल्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये आपल्या मागण्यावर पेन्शन, वेतन आणि ग्रॅज्युटी या संदर्भात चर्चा करण्यात आली. कोणकोणत्या मुद्द्यावर काय काय चर्चा झाली हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की सव्वा महिना झालं आपण राज्यव्यापी संप पुकारलेला आहे, परंतु आजपर्यंत कुठल्याही आपल्या मागण्यावर, संपावर कसल्याही प्रकारचा तोडगा निघालेला नाही. उलट आपला संप मोडीत काढण्यासाठी सरकार खूप प्रयत्न करत होते. आपण त्या नोटिसांचा, त्या पत्राचा निषेध नोंदवलेला आहे. आपल्याला सर्वांनाच माहिती असं वाटलं होतं की नागपूर हिवाळी अधिवेशनावर आपल्या मागण्या मंजूर होतील, पण तसं झालं नाही. त्याचप्रमाणे मुंबई येथे आझाद मैदानावर महामोर्चाचे आयोजन करण्यात आले, तेथे आपल्या मागण्याचा कुठल्याही प्रकारचा विचार केला गेला नाही. माननीय माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी आपल्या संपाला भेट दिली व मी मुख्यमंत्री असताना काही आंगणवाडी सेविकासाठी करू शकलो नाही अशी खंत त्यांनी व्यक्त केली. परंतु आपल्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आपण आपल्या निर्णयावर, आपल्या संपावर ठाम आहोत आणि सर्वांनी असंच ठाम मत ठेवलं पाहिजे. कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, म्हणून आपल्या मागण्या मंजूर होण्यासाठी वेतन, पेन्शन, ग्रॅज्युटी लागू होईपर्यंत आपण संप मागे घेणार नाहीत असं सर्वांनी आपण सांगितलेलं आहे. आणि आपण सर्व ज्या आंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी सेविका, त्याचप्रमाणे नवीन आंगणवाडी सेविका मदतनीसला नोटीस येऊ लागल्या, तुम्ही एक वर्ष होईपर्यंत तुम्हाला संपात सहभागी होता येणार नाही. परंतु संघटनेने त्यांनासुद्धा संपामध्ये सामील करून घेतलेलं आहे आणि त्यासुद्धा सर्वजणी संपात सामील झालेले आहेत. आपलं हे एकीचं बळ पाहून सरकारला नमावं लागलं, त्याला एक पाऊल मागे सरकावं लागलं आणि आपल्या आंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यामुळे कुपोषणाचे प्रमाण वाढत आहे. 74,000 बालकांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. आंगणवाडी सेविका मदतनीसने संप मागे घ्यावा अशी विनंती माननीय मुख्यमंत्री माननीय महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी आपल्या संघटनेला सांगितलं. परंतु लेखी आश्वासन मिळेपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाहीत असे ठामपणे आपल्या संघटनेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. तुमच्या मागण्यासंदर्भात आम्ही सकारात्मक आहोत. मिनी अंगणवाडी सेविकांचे श्रेणीवर्धन करून त्यांचे रूपांतर मोठ्या अंगणवाडीमध्ये केले आहे. त्याचप्रमाणे ग्रॅज्युएटीसाठी आम्ही विचाराधीन आहोत. तुम्हाला पेन्शन लागू करू. त्याचप्रमाणे वेतन हे माझ्या विचारात आहे, परंतु माझ्या हातात नसल्यामुळे यासाठी मी केंद्राकडे पाठपुरावा करेल, असेही महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी आपल्या संघटनेच्या अधिकाऱ्यांना सांगितलं. तसेच संपकाळातील मानधन मिळणार नाही असे त्यांनी नो वर्क नो पेमेंट असं पत्र काढलं होतं. परंतु अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे पोट हातावरचे आहे, त्यांना खूप अडचणींना सामोरे जावे लागेल. त्यामुळे त्यांचे मानधन मिळण्यासाठी संपकाळातील सुद्धा मानधन देण्यासाठी सरकार सकारात्मक विचार करेल असेही त्यांनी सांगितले. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून इथेच थांबूया. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.